शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आजचं लोडिंग जे चाललेलं आहे, श्री देशमुख साहेब हार्डवेअर जे आहे, सरांचा व्यवसाय आहे हार्डवेअर, कोळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूरसाठी लोडिंग चाललं आहे. आज दिनांक 24 जुलै 2025चा व्हिडिओ आहे. डबल बाटा केशर आंबा 5 किलोच्या बॅगमधील रोप आहे, 225 रुपयानं पोच. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत आणि त्या ही जी रोपं आहेत ही लोडिंग चाललेली आहेत. बघू शकतो आपण, रोप जे आहे ते उंची 4 फूट आहे. अशा प्रकारचा हा केशर आंबा डबल बाट 5 किलोच्या बॅगमध्ये लावले की आपल्याला एकच वर्षात, चालू वर्षातच उत्पादन घेता येणार. सिलेक्शन करून रोपं दिली जातात. जे खराब रोप वाढते ते बाजूला काढलं जाते. अशा प्रकारे महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. 1982ची नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल आणि रोप लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन. तर ही जी रोपं आहेत ही डबल बाटा 2.5 वर्षाचं रोप आहे. रोपाचं वैशिष्ट्य म्हणजे रोप जमिनीत लागले की झपाट्यानं वाढते आणि उत्पादन चालू होते. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही रोपं महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 225 रुपयानं पोच होते. अण्णा, बारीक रोप बाजूला घ्या. हां, बघू शकता जे कमी उंचीचं आहे ते रोप बाजूला काढलेलं आहे. रोपं जबरदस्त आहेत. आता ही जी रोपं आली की शेतकरी बंधूंनी एक 4 दिवस रोपं ठेवायची आहेत आणि नंतर लागवड करायची आहे. आपल्या वातावरणात सुटेबल झालं की रोपाची लागवड करायची. रोपं ठेवताना असा पट्टा लावायचा, दोन्ही बाजूला झाडाला पाणी मारता यावं, हवा घेती राहावी, अशा प्रकारे नियोजन करायचं आहे. शासनमान्य नर्सरीबरोबरच योग्य सल्ला व मार्गदर्शन. अशा प्रकारची ही रोपं बुकिंगनंतर घरपोच मिळत असतात. त्याचबरोबर आपल्याकडे 5 वर्षापर्यंत केशर आंबा असेल, हापूस, तोतापुरी, दशेरी, लंगडा, मलिका, बदामी अशी सर्व रोपं मिळतात. त्याचबरोबर इतर फळझाडेही मिळतात. आता कोळे गावाची आपली लागवड झालेली आहे. देशमुख साहेब असतील, त्याचबरोबर सुरेश आलदर साहेब असतील, महेश ओतारे असतील, त्याचबरोबर त्यांचा मित्रपरिवार मोठा असल्यामुळं बऱ्याच जणांनी लागवडी केलेली आहेत. आता ही जी रोपं आहेत हे आपली त्या भागामध्ये नाझरे मठ असेल, तिपेळे असेल, जुनोनी असेल, वाकी शिवणे, सांगोला ह्या भागात आपल्या लागवडी झाल्या आहेत. वाकी शिवण्यात आपली एकाच गावात 60 एकर आंब्याची लागवड आहे. शिरबावी, भंडी शेगाव, शेळवे अशा सर्व ठिकाणी लागवडी झालेल्या आहेत. नर्सरी खात्रीशीर आहे, शासनमान्य नर्सरी आहे, स्वतः बांधलेली कलमं आहेत. योग्य सल्ला व मार्गदर्शन. त्याचबरोबर रोप जे आहे हे लागवडीपासून सर्व नियोजन दिल्यामुळं आपल्याला रोपं बुकिंगनंतर घरपोच. त्याचबरोबर इतर फळझाडे, बुटकी लोटन असेल, मलेशियन डॉर्प, ग्रीन डॉर्प, लोटन, चेनंगी अशी सर्व रोपं आपल्याला घरपोच मिळतात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला.